बंटी उकट. ही आला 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 आला.
आले आली आली. बघा मित्रांनो, चिंबोरी आलंय. अखिलेश बोललेलास काय पारणार होता, बोललेलास करपाली, जसा बोलला तसा काम केलाय.
करपाली आई.
बघा याच्यामध्ये एक पोचा आहे. बघा मित्रांनो, अगोदर आपल्याला एक पगोलीन भेटलेली, बंटीनी कारली, त्याच्याने एक छोटी भेटली. आणि ही बघा हा खरप्या कुर्ला आहे, एक शिंगऱ्याचाच आहे. इथं पण खरपे चिंबोर आहेत, म्हणजे पण साईज जास्त मोठी नाही होय. चिरल्यामध्ये पण बारका खरप्या भेटलाय बोस्कीला. बघा. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा PM fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, आता जसं का पावसाला चालू झालाच आहे, तुम्हाला माहिती असेल, आणि सध्या आपले बोस्कीचे मासेमारीची सिरीज आपली आता चालू होणार आहे. बहुतेक व्हिडिओ पडल्या, पण आज पण आपण स्पेशल बोस्कीचीच व्हिडिओ काढायला आलोय. पण आज जरा जवळ आहे आमच्या गावाच्या, आमच्याच गावाची ग्रामपंचायत चिरल्या गावामध्ये आपल्याला इन्व्हाइट केलेला अखिलेश पाटील आपला मित्र आणि अतुल बहिणी, तर त्यांच्याच उगरीवर आलोय आज चिरल्या गावाचे. तर आता कोण कोण आहेत ना इथे, तू पब्लिक तुम्हाला दाखवतोय आणि काय असेल ना इथली इन्फॉर्मेशन. आता बोस्की मांडायला सुरुवात केलंय तर सगळा तुम्हाला माहिती देऊ. जर काही तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. तर आता इथं कोण कोण येतं ते दाखवतोय, चला या. हे बघा इथं लाईट मार, इथं बघा 5 गाले आहेत सध्या, ते बोस्कीचं गाले आहेत ना त्याच्यावर उभा आहे आणि पाण्यामध्ये उतरला अखिलेश पाटील, तुम्ही बघू शकता हो. भाईनी एक बोस्की मांडली आणि आता याच्यातून निघला नाही, इथं दुसरी पण बोस्की मांडून मांडून वरती आलाय. आता त्याला विचारू सध्या वाजलं किती, एक मिनिट मी चेक करतोय, 8:15 झालं. अखिलेश भाई इथं मार, किती बोसक्या मांडल्यास?
दोन मांडल्या नाले सध्या.
8 वाजलं, 8:15 झालं. किती टायमान करायच्या?
दीड तासान करू.
दीड तासान. काय वाटतंय अंदाज, काय मच्छी येऊ शकते?
दीड करपाली ना कोलब्या 100%.
चांगली मीडियम साईज.
Medium size.
तर चिरले गावची ही बोस्की आहे. आता मांडून आपल्याला जवळजवळ 1-1.5 तास थांबायचा आहे आणि बघू काय मच्छी भेटेल. तर आता मांडताना तर काय दाखवायला भेटली नाही, कारण का हे येऊन लवकर मांडायची सुरुवात केली, कारण का पाणी उतरायला सुरुवात झालेली आहे. आम्ही थोडा लेट झालो 10-15 मिनिटं, तर काय प्रॉब्लेम नाही. आता मांडून तर झाली. तर इथं त्यांचा आता बारीकसा ते मस्तपैकी आहे ना तिथं ते जाऊन बघू. अतुल भाईने एकदम परफेक्ट तिथं सोय करून ठेवली, एकदम फ्लॅट टाईप, म्हणजे आतमध्ये गेला ना तुम्हाला समजणार नाही बाहेरची नक्की आपण कुठे आहे, कारण का खारी ठिकाणी एवढी भारी रूम बनवायचा खाऊ नये, आतमध्ये AC BC आहे.
फ्लॅट आहे फ्लॅट.
कारण का आता तुम्हाला बघा असं दिसते का नाही दिसते माहिती नाही, भरपूर मच्छर आहे बघा, कॅमेरामध्ये दिसते का नाही माहिती नाही.
मरणाची मच्छर पोहतं इकडं ना, खारी ठिकाणची तुम्हाला मच्छर माहितीच आहे, चावली का 10-15 मिनिटं खात जाय नाही मच्छरीची. तर आता चला जाऊ थोड्या टायमाने, इथं बहुतेक लोक कोण आली तर येतील बोस्कीवाली. पण सध्या अतुल भाईचे ताब्यान हे सगळं दरवाजे आहेत. तर आता बघू चला, थोडासा पाऊस पण पडलाय, काय मच्छी भेटेल ना ते तुम्हाला नक्की दाखवू. व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे. चला तर मित्रांनो, या बघा या सगळ्या बोस्की आहेत आणि यो बोस्कींच्या वरती टाकलेला स्लाप आहे, चालत जावाला ये बाजूला ते बाजूला. इथं बोसक्या पण तुम्हाला दिसत असतील. तर आपल्यासोबत आहे अखिलेश. अखिलेशने आता बोसक्या दोन मांडल्या, एक पहिले आणि एक लास्ट ना, बरोबर.
आता
आपल्याला अखिलेश थोडीशी माहिती देईल. भाई, या इथं खोल्या रूम ज्या बांधल्या आणि त्या कोणच्या काय आहेत ना, कशा आहेत, जराशी माहिती सांग.
ही आपली आहे.
तुमची स्वतःची आहे?
हा, ही शंभू बाबा आपला.
शंभो फार्म हाऊस. बघा मित्रांनो, डबलची आहे.
हा, नाव ठेव.
सध्या लाईट नाही, लाईट तिथं काहीतरी झाड पडलाय म्हणून लाईट कट झाले वायरीवर, त्याच्यामुळं तुम्हाला लाईट दिसत नसेल.
आतमध्ये बघ.
पण आता मी थोडा उजळ मारून मला दाखवतो. इथं बघा शंभो फार्म हाऊस. तर भाईने अखिलेश पाटीलने नाव पण टाकलंय, राधे एंटरप्राइजेस आहे ना सगळा. तर हा एक आहे आणि वरती एक आहे बघा डबलची. तर त्यांनी आतमध्ये थोडासा जास्त दिवस कोण गेलाही नाही, तरी पण मी तुम्हाला जाऊन दाखवतो एकदा.
ये ये.
बघा मस्त इथं झोपायची भारी सोय आहे, फ्रीज आहे, इथं साऊंड सिस्टीम पण आहे बघा. इथं बसायला झोपायला भारी आहे. जर बाहेर भरपूर पाऊस असेल ना तर मस्त आहे. आणि मच्छी ठेवायला फ्रीज पण आहे बघा, तिथं फ्रीज पण आहे मच्छी ठेवायला. आता यो झाला अखिलेश. अखिलेश अजून दुसरा कोणचा आहे?
दुसरा आपले वाणी काका आहेत ते.
वाणी काका.
हा, त्यांचे आहेत.
तर इथं दुसऱ्यांची पण बोसकी आहे ना, त्यांचा पण आहे ना.
हा,
हा ही पहिला आहे, हा अखिलेश पाटील यांचा आहे आणि दुसरा वाणी काका आहे. ते बघा त्यांच्या बोसक्या पण सुकत लावल्या, ही त्यांची आहे. आणि भाई तो तिसरा कोणचा आहे?
तो अतुल पाटील.
अतुल पाटील. अतुल पाटील ज्यांचे आता बोसके आहेत ना, मांडल्या ना अखिलेशने, त्यांची ही रूम आहे. आणि कशी सोय आहे बघा बसायला भारी. इथं झाडं आहेत, लाईटा पत्रा आणि छोटीशी रूम आहे बसायला. कोणाला पार्टी बिर्टी ते करताना त्यांच्यासाठी भारी आहे बघा. इथं जयेश पण बसला, जयेश पाटील. आणि AC पण आहे बघा मित्रांनो. मच्छीसाठी बरेच जण हे खोपट बांधलं असतील खारीवर, पण अशा प्रकारचा मी अजूनपर्यंत नाही बघला. बघा वरती सिलिंग टाईप पण आहे, म्हणजे जास्त गरम नको करायला, गरमचा प्रश्नच नाही. उन्हाळ्यान AC तुम्ही बघू शकता. एवढीशी छोटी रूम आहे, जास्त काही मोठी नाही, पण त्याच्यामध्ये बघा पोरांना पार्टी करासाठी त्यांची जी कोण पोरं असतात ना त्यांना AC आहे, इथं पंखा आहे आणि तिथं इन्व्हर्टर पण आहे बघा, दिसत असेल बॅटरी. आणि मच्छी ठेवण्यासाठी फ्रीज, म्हणजे काही टेन्शनच नाही. मच्छी थंडा पाणी काय कोणाला पाहिजे असेल एकदम कडकडीत सोय. अखिलेश बसता इथं तुम्ही पार्टी करायला?
पावसाळ्यात बाहेर बसतो मस्त, व्ह्यू घेवाला इथं बाहेर.
व्ह्यू इकडचा दिवसाचे व्ह्यू तर भारीच असेल.
पाऊस पडल्यावर लय मजा येते बाहेर बसायला.
आणि ताजी मच्छी एकदम जिवंत, हा जिवंत मच्छी ये तर किती खात असतील आपल्याला आयडिया नाही.
100%.
आता जसा पावसाळा येईल ना तर आम्हाला दाखवशील ना व्हिडिओ मध्ये इथं कशा पार्ट्या करताना.
100%.
पार्ट्या म्हणजे कशा प्रकारे मच्छी सगळी बनवली जाते ना इथं. कॅरम पण आहे खेळायला, हे बघा इथं दिसत असेल. आता साऊंड सिस्टीम पण आहे बघा.
साऊंड सिस्टीम पण आहे.
या बाजूला डीजे, जर नाचाची इच्छा असली कोणाला तर. म्हणजे एवढी रूम छोटीशीच आहे पण एवढी व्यवस्था बघितली नव्हती कधी. एसी विचार करा, मच्छीला इथं कोण जी पोरं असतात ना त्यांच्यासाठी एसी पण आहे. काय सोय आहे एकदम खतरनाक. तर चला आता थोडा टाइम वाट बघू आणि थोडा टाइम ज्या बोसके म्हणले ना ते उकू. मला तर वाटतं चिरले गावची ही जी बोस्की आहे ना उगर, इथली युट्यूबवर पहिलीच व्हिडिओ असेल बहुतेक. कोणची ऐकणे मला माहिती नाही, मी बघितली नाही. पण बोस्कीची मी तर पहिल्यांदाच शूट करतोय, मला पण काय आयडिया नाही कधी केलंय की नाही केलंय. तर चला आता बघू किती मच्छी भेटेल ते तुम्हाला नक्की दाखवू. तिथपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. नवीन असाल जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू पुढे. तर मित्रांनो आता झालाय बहुतेक टाइम, 1 तास झाला असेल ना. आपल्या सोबत 2 मेंबर आहेत, आता कोण आहेत ते तुम्हाला माहितीच आहेत. तर आता ते जातील आणि बोस्की उकवून पण दाखवतील आणि काय मच्छी पडेल ना. 1 तासच झालाय, जास्त टाइम नाही झालाय. आता जाऊ आणि बघू काय मच्छी पडतंय. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तरी पण आपण अखिलेशला विचारू, भाई काय पडू शकते अंदाज?
करपाली कोलब्या, बारीक बारीक कोलब्या भरू शकतात, कारण की पाणी कमी आहे ना त्याच्यामुळं.
हा कोलबी, हा बरोबर.
ते दोघं सोबतच असतो आम्ही, म्हणजे रातभर.
अजून एवढा काय पाणी झाला नाही सोबत ना. ही दोघा भाऊच आहेत, रात्रभर सोबत मच्छी आहे काय पण भाई. तर आता दोघा जण उतरशीव.
तो दोला मदत दे कर त्याला मदत मी थोडी थोडीफार
तर बघू आता बोस्की उकू आणि निसाला इथं शेवाचा का तुम्हाला दाखवतोय.
इथं द्यायचा.
चला चला पुरवा तुम्ही.
चला
आता तुम्हाला मित्रांनो बघायला भेटेल काय काय मासेमारी होते ती. chirle gavachi ugar आहे, दिसते ना.
बघोली काय लागली त्याने?
आणि एके मित्राने आपल्या इथं 2 पगोल्या पण टाकून ठेवल्या.
थांब थांब बघते, हा चेक करते.
हे बघ आता अखिलेश चेक करील. ही रश्शी आहे.
काही नाही
हा पहिली तर गेली खाली. पाणी बघा, पाणी भरपूर खदूल आहे, त्याच्यामुळे एखादे लागत नसतील. ही एक आहे इथं.
पण टिवकट ही आला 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 आला.
आले आली आली बघा मित्रांनो, चिंबोरी आलंय. अखिलेश पकडून दाखवल तुम्हाला. मस्त मीडियम साईजची आहे, मला ना कुर्ली आहे, मस्त मीडियम साईजची आहे. धर आता हिचा करशील काम.
काम 25
<laughs> धर, मीच धरते, चल. आता मित्रांनो 2 बोसक्या आहेत, एक पहिली आणि एक शेवटची. ते शेवटची काढून बघू.
जा.
पाणी इथं काही जास्त प्रेशर नाही, कारण का पाणी कमी आहे, भांग चालू आहे, त्याचे पाय प्रेशर नाही जास्त पाण्याला.
पण कधी पण पाणी असो, कधी पण पाणी उतरतं, आम्ही दोघं उतरतो.
हा बघा अखिलेश सांगते, पाणी किती असला ना तरी बिंदास उतरतात, कारण अनुभव आहे. लय वर्ष झालं बोसक्या मांडतान, बोसकीची मच्छी पकडतान. बघा हा 15 वर्ष झाली सांगतान.
15 वर्ष आले ना, 15 वर्षापासून आहे.
बघा
हाय हाय हाय.
मच्छी तर दिसते. आसू बिसू आहे काय? कडे आहे आज
अरे तू म्हणजे आहेच ना काय काय तिकडं
आवराक यावाचा नाही येईल मग त्या चिंबोरी इंबोरी पडली मग असं आहे का?
येईल येईल धरून नाही रे
डायरेक्ट इथे बघा, काय आसू बिसू आणली नाही. आता बघू काय आहे.
करपाला आहे करपा
करपाल तर आहे मस्त मीडियम साईज.
थांब मी म्हणते ते आणू का तू सोडू नको थांब.
गोलीची कुर्ली <laughs> आहे अशी एकदम. कोकीने आहे, मासान भरलेलं आहे. कोकीने चिंबोरी भेटणार. कडक आहे, मासान भरलंय, कवटाची नाही, मासान भरलंय.
इकडे
बाटी कुर्ली बोलतो तिला, बाटी सांगते बघा. आता एवढ इथं बघा डबलचा हा एक जाल आहे आणि हा एक का डबलचा आहे माहिती आहे? बोस्की तिथं प्रेशर मध्ये खालती बसलेले असतं.
प्रेशर मध्ये
आणि काय माहिती आहे, जर त्याच्यामध्ये मच्छी पडली ना तर बाहेरच्या बाजूशी चिंबोरी येऊन मच्छी खाऊ शकते ना बाहेरची चिंबोरी.
इथंच होत ना, इथंच होत ना खालती 100%.
त्या चिंबोरीच्या याच्यापासून वाचासाठी डबल जाल लावलं जातं. हा एक दुसरा कारण आहे बघा. आता याच्यामध्ये टाकलंय.
हे बघ काम काम पाचशे
चल तिकडेच चल, माझं दाखवलं बघा. कारपाल पडले बघा एक मीडियम साईजची आहे. आता तिकडे जाऊ आणि साफ करताना अजून तिचा पण घ्यायचा नाही याच्यानुस. चला ही बघा आता बंट्या उतारला इथं पण.
ही कशी ही चिरल्याची बोचकी आहे ना.
बघा.
बंटी
जास्त खोल पाणी नाही, डोफ्याचे पण खालते. ती बॅटरी बॅटरी हा बघा.
बंटी उर्फ चोंबाबाई बोलतो त्याला आम्ही, भाई चोंबाबाई.
हा, नवीन नवीन नावा समोर येतात. घे इथं बरणी. हा बाबा पोचा बघ, कोलबी नाही ती पोचा आहे.
ही बघ कोलबी पोचा पोचा यो कोणता आहे बघ, यो आपला बाठा
रज्जात बाटा बघ किती मोठा आहे. त्या पाहिजेस, हा त्या पाहिजेस.
आमंत्रण आलंय आपल्याला, पत्रिका आल्या.
बघा कशी मित्रांची नावं असं मित्रच ठेवू शकतात.
नाही, माणूस माणूस चांगला आहे, कधी पण बोलवा तुम्हाला. नाही
माणूस एकदम चांगला, म्हणजे मनातला साफ आहे, जीव देणार.
जीवाला जीव
बाईक अलिबाग कुठं पाठवा, कुठं पण जाईल, कुठं मुंबई कुठं हो.
एक एक कॉलवर
एक एक कॉल.
यो आहे ना, यो आता आपला पोपट यो आता रिन्यू होणार आहे, म्हणजे वरती बसायला नवीन, म्हणजे आता बाजूशी फक्त आपल्याला सगळा व्ह्यू घ्यावा वाटे.
नवीन नवीन.
इकडची एक भीत फक्त इकडची भीत ठेवणार आहे लॉक मारायसाठी, म्हणजे कोणी वरती चढायसाठी.
बरोबर
बाकी मस्त एक टेबल टाकून बसला आपला व्ह्यू घ्यावा वाटे.
व्ह्यू. तर अखिलेश आपल्याला अशी इन्फॉर्मेशन देतोय का नवीन पुन्हा तयार करणार आहे हा सगळा.
हे बारकी
जी झोपडी दिसते ना तुम्हाला, ही बघा लाईट मारतय, ही नवीन करणार आहे अखिलेश, अशी माहिती भेटले. कारण का तिथून वरती बसून व्ह्यूच काय भारी येतात. आता इथं बघू, याच्यामध्ये थोडा कचरा पण पडलाय बघा. अखिलेशने करपाल पकडून दाखवली, मीडियम साईजचे करपाल आहे. आता बघूया काय मच्छी भेटते. आपली सगळी मंडळी गेले तिथं, जिथं आपला छोटासा रूम आहे आपल्या अतुल भाईंचा, तिथं आता सगळे कचरा बिचरा मिक्स असतं.
पण दिलं का दिलं चालता देते शिकवतो तुम्हाला. तसका माझा फोटो नाही, तसका माझा फोटो नाही.
बोस्कीचा मच्छी म्हणजे तुम्हाला माहिती आहे.
ये ते म्हणते की काय करा काय रे,
आता हे सगळं मच्छी निसून दाखवतील काय काय पडले ती. जास्त नाही, 40-50 एक तास पकडून चालेल. एक तास मांडली, पाणी कमी आहे त्याच्या पाय एवढी काही मच्छी वाट नाही, तरी पण आपण ट्राय करू.
हे बंद करू लाईट
हा बंद करते आता.
वत्र
तालपत्री टाकलंय,
पिशवी चांगली ठेव साईडला, काम आहे नंतर.
कोलबे आहेत बस.
कोलब्या पडल्या आणि कोलब्या मस्त आहेत. पिशवीनच बसलेले का काय
ही घाण यावर निसावं लागतं, म्हणजे
पिशवी ठेवते.
काय काय मेहनत.
सांगतात मेहनत करायला लागतंय, मग भाऊ नाही पाठवीत या.
काही लोकांना काय वाटतं का नुसती बोस्की मांडली ना मच्छी चालू झाली, असं नाही.
हा
बोस्कीसाठीची तर मेहनत वेगळीच असतं, पण आता बघा मच्छी पडली ना असा कचरा पण होता. आता तर कचरा कमीच आहे, पावसाळच्या अजून जास्त येईल.
हे बघ त्या करपाली भरल्या बघ, बंडी दाखव द्या करपाली.
करपाईची साईज बघा मित्रांनो, हे बघा मस्त साईज आहे. आता ते निसतान जवळची घे, जवळ घे, जवळ जा, जवळची दाखव.
पोचा
पोच्याचं शिंगर बघ आपल्या बारीकशी रश्शी दे असेल तर
ही बघ पोचा भेटला भाई.
रश्शी बघा का बारीकशी. ही बघा मित्रांनो, अगोदर आपल्याला एक पगोलीन भेटलेली, बंटीनी कारली, त्याच्याने एक छोटी भेटली. आणि ही बघा हा खरप्या कुर्ला एक शिंगऱ्याचाच आहे. इथं पण खरप्या चिंबोर आहेत म्हणजे, पण साईज जास्त मोठी नाही होय. चिरल्यामध्ये पण बारका खरप्या भेटल्या बोस्कीला. बघा खरप्या कुर्ला.
बोल
हा सुरत पोचा बघा.
कॉलर लाव.
हे बघा मित्रांनो, दोन चिंबोऱ्या भेटल्या आणि एक बाटी कुर्ली आहे आणि एक शिंगऱ्याचा खरप्या. तर मित्रांनो हे बघा आपलं तीन मेंबर, बंटी, अखिलेश आणि भाई नाव काय तुझं?
सूरज.
सूरज. तुम्हाला व्हिडिओमध्ये नाव आता समजली असेल सगळ्यांची. आणि जसा अखिलेश बोललेलास, काय पारणार होता बोललेलास, करपाली, जसा बोलला तसा काम केलाय.
करपाली आई
बघा याच्यामध्ये एक पोचा आहे आणि 4-5 करपाली आहेत. बंट्या काय दिलास? दोन चिंबोऱ्या, एक भाईनी कारली पगोलीन आणि यो खरप्या आहे ना, खरप्या चिंबोरा पडलाय बोस्कीन. ये भाईनी बघा कशा बोस्कीच्या कोलब्या निसल्यान सगळ्या. तर अशी होती आजची व्हिडिओ. भाई जर व्हिडिओ आवडली तर लोकांना काय सांगशील?
लाईक करा, कमेंट करा ना, सबस्क्राईब पण करा.
आणि अशा व्हिडिओ आता बघायला भेटतील ना लोकांना?
100% बघायला भेटणे. या काहीच नाही, यो फक्त यो आहे टेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
ट्रेलर याच्यापेक्षा भारी पिक्चर अभि बाकी आहे. तर चला आता यांचा काय करशील एकदा सांगा.
याचा मस्त आहे की उकर बनवून कडक.
सगळी पब्लिक इथं आहे <laughs> तर म्हणजे तुम्ही समजून जाता याचा काय होईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही होती अतुल भाईची बोस्की चिरले गावमध्ये आणि अखिलेशची, यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेला. हा फक्त ट्रेलर आहे, जसा अखिलेश बोलला. येणाऱ्या पावसाचे व्हिडिओ धमाकेदार ना, याच्यापेक्षा 3-4 पटीन भारी होतील, कारण का मच्छी तशी पडल भारी.
100% तर जवळ निवांत सगळा
आणि इथं जेवण पण आम्ही बनवतो, तुम्हाला सगळं दाखवू. तर आजची व्हिडिओ अशी होती मित्रांनो. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आहे तो ऑलवर करा.
बेल ऑन.
आणि इंस्टाग्रामवर आपला नवीन इंस्टाग्राम आयडी आहे, स्क्रीनवर आयडी येत असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये इंस्टाग्रामचा आयडी आहे, नक्की जा, तिथे लिंक पण भेटेल, नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओज मध्ये. तिथपर्यंत बाय बाय.